नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त मुख्य परीक्षा 2024 ग्रुप बी यामधील पेपर 2मधील आपण भूगोल या विषयावर आलेले जे प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत, जे आपण आपल्याला इतर स्पर्धा परीक्षेला उपयोगी ठरतील आणि आपल्या संयुक्त MPSC संयुक्त परीक्षेच्या पूर्वपरीक्षेला आणि मुख्य परीक्षेला सुद्धा हे उपयोगी ठरतील. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, कोकण किनारा हा खालील पैकी कोणत्या प्रकारात मोडतो? तर कोकण किनारा हा कोणत्या प्रकारामध्ये मोडत असते? तर रिया, पर्याय 1 या प्रश्नाचं उत्तर होईल. कोकण किनारा कोणत्या प्रकारचा आहे? रिया प्रकारचा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. सुरजागड लोह खनिज क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर लोह खनिज ज्याच्या ज्या खाणी आहेत तर त्या आपल्याला व्यवस्थित करावं लागणार आहे. खनिज साठा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि त्या त्या क्षेत्रामध्ये जे स्पेशल क्षेत्र आहे ते कोणते आहेत ते. तर सुरजागड हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येते. त्यामुळे पर्याय 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर राहील. सुरजागड, भामरागड हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतात आणि ते लोह खनिज क्षेत्र आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघूया. जोड्या लावायचा प्रश्न आहे. तर आपण जे स्टेट बोर्डचा अभ्यास केला तर त्यामध्ये ह्या या म्हणजे या या ठिकाणी दिलेले भूकंप आणि वर्ष यांचा संदर्भ सापडत आहे. नववी जुने नववीच्या इयत्ता नववी त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल दिलेला आहे, त्यामध्ये ह्या ह्या गोष्टी आहेत. तर तिथून हा प्रश्न सॉल्व्ह होत आहे. या ठिकाणी देण्यात आलेले दोन्ही प्रश्न ते पण त्या नववीच्या पुस्तकातूनच सॉल्व्ह होत आहेत. तर बघा, यामध्ये कोयना या ठिकाणी भूकंप केव्हा आला होता? तर कोयना या ठिकाणी भूकंप केव्हा आला होता? तर 1967ला, 1967ला पर्याय 2 याचं उत्तर आहे. तर कोयना हा 1967ला कोयना या ठिकाणी 1967ला भूकंप आला होता. किल्लारी या ठिकाणी भूकंप 1993ला किल्लारी आणि भुज या ठिकाणी 2001ला, तर उत्तर काशीला 1991 या वर्षामध्ये उत्तर काशी या ठिकाणी भूकंप आला होता. 1991ला उत्तर काशी, भुज या ठिकाणी 2001, कोयना 1967 आणि किल्लारी या ठिकाणी 1993. तर हे लक्षात ठेवायच्या, पुढील एक्झामला सुद्धा येऊ शकतात. पर्याय 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पर्याय 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय जैवविविधता संवर्धन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर हा प्रश्न तसा करंटमधून सुद्धा म्हणता येईल. आंतरराष्ट्रीय जैवविविधता संवर्धन दिवस तर 22 मे, 22 मेला असते. आंतरराष्ट्रीय जैवविविधता संवर्धन दिवस 22 मेला साजरा केला जात असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर त्रिवार्ता यांच्या मतानुसार महाराष्ट्र राज्यातील विदर्भ व मराठवाड्याच्या पूर्व भागाचा समावेश रिकामी जागा या हवामान विभागामध्ये होतो. महाराष्ट्र राज्यातील विदर्भ व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भाग यांचा समावेश कोणत्या हवामान विभागामध्ये होतो? कोणाच्या मते? डॉक्टर त्रिवार्ता यांच्या मते. तर आपल्याला स्टेटमेंट दिलेले आहे, त्यानुसार आपल्याला हे उत्तर ठरवायचे आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, मान्सून सवाना हवामान विभाग हे उत्तर याच्या दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. पाणी संबंधित आव्हानावर प्रयत्नांना गती देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 2018 ते 2028 हे दशक खालीलपैकी कशासाठी घोषित केलेले आहे? 2018 ते 2028 हे दशक म्हणजे कशाचे दशक म्हणून संयुक्त राष्ट्र संघटनेच्या महासभेने घोषित केलेले आहे? तर कशा संदर्भात आहे? पाणी संबंधित आव्हानावर प्रयत्नांना गती देण्यासाठी, म्हणजे पाण्यासंबंधातले जे प्रश्न आहेत, आव्हानं आहेत, तर त्यासाठी जे प्रयत्न करण्यात येते त्यांना गती देण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या महासभेने 2018 ते 28 हे दशक काय म्हणून घोषित केलेले आहे, असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4, शाश्वत विकासाकरिता पाण्यावरील कृतीसाठी आंतरराष्ट्रीय जल दशक असं हे दशक आहे. शाश्वत विकासाकरिता पाण्यावरील कृतीसाठी आंतरराष्ट्रीय जल दशक. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. पर्यावरण व्यवस्थापन प्रणाली प्रक्रियेतील पहिला टप्पा कोणता आहे? पर्यावरण व्यवस्थापन प्रणाली प्रक्रियेतील पहिला टप्पा कोणता आहे हा असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्यावरण धोरण स्थापन करणे. पहिला टप्पा, पर्यावरण व्यवस्थापन प्रणाली प्रक्रियेतील पहिला टप्पा आहे पर्यावरण धोरण स्थापित करणे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेलगत कोणती पर्वतरांग आहे? महाराष्ट्राचा नकाशा डोळ्यासमोर घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल की कोणता येईल. तर महाराष्ट्राच्या उत्तर सीमेलगत कोणती पर्वतरांग आहे? तर सातपुडा पर्वतरांग आहे. त्यामुळे पर्याय 1 या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, दाट अथवा केंद्रित वस्तीची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आहेत? दाट अथवा केंद्रित वस्तीची वैशिष्ट्ये. वस्ती आधी म्हणजे मुख्य परीक्षेला वस्तीवर प्रश्न विचारला जातो, त्यामध्ये वैशिष्ट्ये विचारलेलं आहे.
दाट किंवा केंद्रित वस्तीची वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणाहून सांगायचे आहे. तर या प्रश्नाच्या बरोबर विधान आहेत पर्याय 2 अ, ब आणि ड, अ, ब आणि ड. तर ते आपण वाचून घेऊया. तर मैदानी भागामध्ये तसेच सुपीक मृदेच्या भागात भारतात दाट वस्ती आढळते. वसाहती दाट असल्यामुळे अस्वच्छता, सामाजिक तंटे, आरोग्याचे प्रश्न इत्यादी नकारात्मक बाबीही तेथे निर्माण होऊ शकतात. डोंगराळ भागामध्ये दाट जंगलात आणि वाळवंटी प्रदेश येथे अशा प्रकारची वस्ती आढळते. तर हे काय आहे? तर दाट अथवा केंद्रित वस्तीची ही वैशिष्ट्ये आहेत. अ, ब आणि ड पर्याय 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील पठारावर अनेक डोंगररांगा पसरलेल्या आहेत, त्याच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे असा क्रम लावा. जे महाराष्ट्राच्या पठारावर डोंगररांगा आहेत त्यातील उत्तरेकडून दक्षिणेकडे असा आपल्याला क्रम लावा लागेल. तर सर्वात उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे? तर उत्तरेला सर्वात उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे? तर सातपुडा पर्वतरांग आहे. त्यानंतर सातमाळा, पहिले सर्वात उत्तरेला सातपुडा, त्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्यानंतर आहे हरिश्चंद्र बालाघाट आणि काय म्हणतात महादेव डोंगररांग सर्वात म्हणजे दक्षिणेला आहे. त्यामुळे भीमा आणि कृष्णा म्हणजे भीमा नदीच्या दक्षिणेला आणि कृष्णेच्या उत्तरेला ही डोंगररांग आहे. कोणती? महादेव डोंगररांग. भीमा आणि कृष्णा नदीचे विभाजन महादेव डोंगररांगेमुळे झालेले आहे. तर उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कसा येईल? पहिले सातपुडा पर्वतरांग, त्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आणि नंतर महादेव डोंगररांग. त्यामुळे पर्याय 2 ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर जे सायन्सचे प्रश्न आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे होते आपल्या भूगोल या विषयावर 10 प्रश्न होते. तर त्यामध्ये एक दोन प्रश्न हे भूगोल म्हणजे पर्यावरणाशी संदर्भात आहेत 2 प्रश्न आणि बाकी प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलावर आहेत. त्यामुळे लक्षात घ्यायचा आपल्याला अभ्यास कोणता करायचा, तर हे आपल्याला PYQचे विश्लेषण केल्यावर आपल्याला कळत असते की अभ्यास कोणता करायचा. हा भूगोलावर प्रश्न आहे. असे 2 प्रश्न भूगोलाशी, 2 प्रश्न आपल्याला पर्यावरणाशी संदर्भात दिसतात. जसं पाण्यासंदर्भातला जो दशक विचारण्यात आलेला होता, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने कोणतं घोषित केलं तो, आणि हा पर्यावरण व्यवस्थापन प्रणालीतील पहिला टप्पा कोणता हे 2, आणि त्यानंतर सर्व महाराष्ट्राच्या भूगोलावर आलेले प्रश्न आहेत. तर हे 10 प्रश्न होते भूगोलावर. तर हा व्हिडिओ कसा वाटला आपण पुढील प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.